महाविकास आघाडीमध्ये लोकलेखा समितीवरून आता नाराजी पाहायला मिळते. अध्यक्षपद Congress ला दिल्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये नाराजी आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीमधील बैठकीमध्ये नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्याची सुद्धा माहिती मिळते. महाविकास आघाडीमध्ये लोकलेखा समितीचं अध्यक्षपद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे देण्याचं ठरलेलं होतं. विजय वडेट्टीवार लोकलेखा समितीचे अध्यक्ष झाले आणि त्यांकडे हे अध्यक्षपद गेल्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये नाराजी पाहायला मिळते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, लोकलेखा समितीचं अध्यक्षपद आणि त्यावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये नाराजी पाहायला मिळते, काय एकूण अपडेट्स आहेत?
एकंदरीतच महाविकास आघाडीत आता नाराजी असल्याचं चित्र बघायला मिळतंय, कारण लोकलेखा समितीचं अध्यक्षपद पवार गटाला, विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद हे ठाकरे गटाला आणि विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद हे Congress ला असं फॉर्म्युला ठरलेला होता. मात्र प्रत्यक्षात चित्र वेगळं बघायला मिळालं. राष्ट्रवादी Sharad Pawar गट पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar यांच्याकडे जेव्हा भेट झाली सगळ्या इतर नेत्यांची आणि त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची, तेव्हा काही नेत्यांनी त्यांच्याकडेच ही नाराजी व्यक्त केलेली आहे की लोकलेखा समितीचं अध्यक्षपद हे पवार पक्षाला म्हणजे पवार गटाला देण्याचं ठरलेलं असताना मात्र विजय वडेट्टीवार यांना हे लोकलेखा समितीचं अध्यक्षपद दिलं गेल्याने आता राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षामध्ये नाराजी असल्याचं बघायला मिळत आहे. येत्या काही दिवसात याबाबत महाविकास आघाडीतल्या नेत्यांसोबत आपण चर्चा करू आणि काय तो तोडगा काढू असं आश्वासन सुद्धा शरद पवारांनी दिल्याचं समजतंय.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय अध्यक्षपद Congress ला गेल्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये नाराजी पसरलेली आहे. दिल्लीमध्ये बैठकीमध्ये नेत्यांनी ही नाराजी व्यक्त केली अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.